नंदलाल मिश्रा, भंडारा.
नारद वक्तुजी बोलणे, सामेवाडा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
प्रवीण मौदेकर, मुक्काम मुंडीपार, तालुका जिल्हा गोंदिया.
छोटेलाल चौचानी, मुंडीपार,
जिल्हा
गोंदिया.
दिगंबर चंद्रकांत लांजेवार, फत्तेपूर, गोंदिया.
Kavade, M I D C Mundipar.
अजून अशा स्कीम आहेत, स्कीम अशा पुष्कळ आहेत, पण आम्हाला आता समजून घ्या आतापर्यंत हे पहिली स्कीम भेटली, पण फायनल व्हायला आहे, पण होईल. ट्रेनिंगसाठी आता मेसेज आला.
डब्ल्यू डब्ल्यू टी पीचं काम चालू आहे इथं. इथं काय, इथं कवळेवाडा डॅमच्या इथं पाणी सप्लाय होणार आहे ना, इथून सप्लाय मग इकडे छप्पन गावाले वाटप होणार आहे.
छप्पन गाव.
छप्पन गाव.
तुम्ही विचार करा, दहा वर्षाच्या मध्ये तुम्ही दहा वर्षाच्या पहिले आणि दहा वर्षाच्या नंतर बघाल तर पुष्कळ फरक आहे. पुष्कळ म्हणजेच पुष्कळ.
चौदाच्या पहिले म्हणजे एवढा डिजिटल नव्हता इंडिया, म्हणजे लोकांना माहीत नव्हता डिजिटल मोबाईल वगैरेच्या बद्दल काही, आणि हा यू पी आय वगैरे काही माहीत नव्हता.
फक्त घरनं जमीनही गेली, सगळ्यात गेला. आता वय झाली चौवेचाळीस वर्षाची, केव्हा कंपनी बनवतील साहेब?
आता आपल्याला जे जे निधी आहे दोन हजार रुपये ते सुद्धा मिळत आहे, किसान निधी मिळ मिळत आहे. अजून राशन आहे, तो राशन पाच वर्षापर्यंत त्यानं मोफत केला आहे आणि चांगली व्यवस्थित कामं चालू आहेत.
त्याच कामाना नाही, आता बहुत कामं होते. असाच एक तुमच्यासारखा आला होता त्या येथे सोंदड पाहिल्या का, रेल्वे सोंदड. मी तिथेही कामावर जा चार वर्ष गेलो कामावर, असाच काम करा तर अशीच का नाही त्यांना पोझिशन घेतलं माझी.
तिथून का कवळेवाडा डॅमना काय पाणी त्या तिकडे एरिसन फाउंडेशन जाईल, तिथून ह्या इथं येईल, इथून आल्यावर मग ह्या इथं जाईल, मग इथून मग तिकडे गावाकडे आणि लोकांकडे वाटप होईल पाणी, आणि तिकडनं याने याने साठा पाण्याच्या तिकडे होईल. तर अशा पद्धतीनं पाण्याची हे होईल, मग हे लोकांपर्यंत चांगली व्यवस्था आहे न लोकांना याचा भरपूर फायदा भेटणार आहे. आता सध्याच्या रनिंग पिरियडमध्ये बहुत चांगला काम चालू आहे बिलकुल. याच्या दुस याने जो चौदाचा जो अगोदरचा मामला होता तो कमी होता, पण आता जो आहे हे याने तातडीनं म्हणा का काही याने फास्टमध्ये म्हणा, याने चांगल्याच याने देशाचा विकास किंवा गावाचा विकास, या Maharashtra चा विकास, या जिल्ह्याचा विकास, संपूर्ण याने विकासाचेच काम होत आहे.
राशन मिळ राशन मिळते आम्हाला. आता या न का म्हणते त्याला, नावी समाजले तो पी एम विश्वकर्माची योजना मिळाली आहे. झाला आमच्या फायनल झाला, आता होणार आहे ट्रेनिंग वगैरे.
हो झाले ना, मोदी सरकारने खूप कामं केले आहेत तसे पण, जसे घरकुल, आवास योजना वगैरे, आणि आरोग्य विभागामध्ये पण चांगलंच कामं केलं आहे त्यांनी, आणि खूप डेव्हलपमेंटचे खूप कामं केले आहेत, जसे की मोठे मोठे प्रोजेक्ट आणला आहे तिथं, ब्रिज वगैरे, काही रेल्वेचे कामं, आरोग्य विभागमध्ये खूप मोठे आणि काय म्हणतात मेडिकल कॉलेज वगैरे पूर्ण हे झाले आहेत.
राशन फ्री देऊन राहिला, हा किसानाला पैसा देऊन राहिला, सुविधा आहे ना पाणीची आणि टंकी वगैरे बनवला.
पाणी येतं तुमच्या घरी?
हा, पाणी वगैरे येते, नळ वगैरे.
गॅस पण आहे?
हो.
इंटरनॅशनल लेवलमध्ये पहा या नॅशनल लेवलवरती पहा, तर पुष्कळ काम झालं. रोड आहे, रस्ता आहे, ब्रिज आहे, सुविधा आहे, यू पी आयची सुविधा आहे.
कामं केले, रोडचे कामं केले सरकारने दहा वर्षात, म्हणजे रोडाचे कामं केले, कंट्रोलचं सामान भेटले आपल्याला.
पाणी वाटप चालू आहे, पाणी येऊन राहिला. मग काय तर माती गोट्या फेकावर जातो तू नाही तर काय पुष्कळले. आता झोपड्या बी मिळून राहिले. हा सरपंच आला आता तर रोडची बी रोड बी बनवून राहिला, काही फुलिया वगैरे बनवून राहिला, नाल्यावर चटाई बन बनवून राहिला.
आणि चांगले कामं करत आहे. घरकुल वगैरे आहेत, मला सुद्धा घरकुल मिळालं आहे.
पास आहे का फेल आहे?
नाही, पास आहे.
चांगले आहे ना, काही बिचारा काही खराब नाही आहे. आपल्याला सगळा पगार पाणी वेळोवेळोवर भेटत आहे. आता आपला आपण पहिलेपासून नाही का मोदीलाच मी वोट केलो, समजलं का? जेव्हापासून माझा वोट चालू झाला तेव्हापासून या मोदीलाच मी मतदान करत. पास आहे नाही तर का तुझी एवढा हाच नाही आता असा करोड काम असेल.
नाही नाही, मोदीजीची सरकार पाहिजे. चांगले आहेत, चांगली सरकार आहे, चांगल्या कामात त्यांचे.
BJP चे कार्यक्रम चांगले आहेत. राशन फ्री देऊन राहिला, हा किसानाला पैसा देऊन राहिला, पुष्कळ कामं केला. अरे काही नाही, आपल्याला फक्त BJP आवडते, फक्त एवढा बस माहिती आहे. कामं करते म्हणून BJP आवडते.
जो गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे ते लोकांपर्यंत पोहोचून राहिली. नाही, आता BJP गव्हर्नमेंट आली तेव्हापासून पहिले बँकेत जायला काय म्हणतात लाईन लावायचं लागत होतं, आता सध्या ते नाही आहे. हा हा हॅट्रिक.
नाही नाही, ते आता त्यांचं काही माहीत नाही मला, पण BJP यावेळेस येणारच आहे, कारण की त्यांच्या विरोधामध्ये कोणी तसे आहेत पण नाही दमदार नेते.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.